दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रेषा शिक्षण संस्था येथे प्राणी दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. रेषा गुरुकुल, डे केअर व उपक्रम वर्गातील विद्यार्थी या दिवशी प्राण्यांचा वेष करून आले होते. बालोद्यानमधील विद्यार्थ्यांनी प्राण्यांची गाणी म्हणून दाखवली.
तबडक तबडक घोडोबा, घोड्यावर लांडोबा, घोड्यावर राड करतय कोण, आजोबा आजी मावशा दोन. खूप जोरात पळतो. लहान मुलांना त्याच्यावर बसायला खूप आवडतं. पूर्वी शिवाजी महाराज त्याच्यावर बसायचे लढाई करण्यासाठी. घोडा तबेल्यात राहतो. चॉकलेटी कलरचा असतो. इंग्लिशमध्ये हॉर्स म्हणतात. संस्कृतमध्ये अश्वः म्हणतात. मी आज तुम्हाला फुलपाखरूची माहिती सांगणार आहे. फुलपाखरू मुलांना खूप आवडते. फुलपाखरू मुल मुलं तिला पकडायला जातात, पण फुलपाखरू नाजूक असते. फुलपाखरूच्या पंखावर नंगबे नंगबे टिपके असतात. फुलपाखरू मुलं तिला पकडता, पकडायला नाही सांगत फुलपाखरू, नका नका मला पकडू नका. फुलपाखरू खूप नाजूक असते. फुलपाखरूचे कल फुलपाखरू नंगबे नंगबे असते. धन्यवाद. माझं नाव आहे मीरा जय टाके. माझ्या स्कूलचं नाव आहे रेषा गुरुकुल. मी बालोद्यात दोन मध्ये शिकते. आज मी ससाची माहिती सांगणार आहे. आज मी ससाची माहिती सांगणार आहे. ससाला गाजर खूप आवडतं. ससा प्राणी प्राणी आणि जंगली प्राणी आहे. आज मी ससा बनलेली आहे. आज मी ससाचं गाणं बोलून दाखवत आहे. ससा ससा दिसतोस कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा, लाल लाल डोळे छान, लहान शेपूट मोठे कान, पाला खाऊन निघतो तू, चावून लागतो तुम तुम तुम. धन्यवाद. नमस्कार.
माझं नाव आहे हार्दिक मेंढो खेरनार. आज मी तुम्हाला पोपटाची माहिती सांगत आहे. पोपट हा हिरव्या कलरचा असतो. पोप पोपटचा पोपटची चोच लाल कलरची असते. पोपट आज मी तुम्हाला पोपटाचं गाणं म्हणून दाखवत आहे. मिठू मिठू तोता, डाली पे सोता, डाली पे सोता, डाली पे सोता, हरी रंग की मिर्ची खाता, राम राम चिल्लाता. धन्यवाद.
जंगली प्राणी, पाळीव प्राणी, जलचर, नभचर, उभयचर प्राण्यांची नावे आणि माहिती मुलांनी सांगितली.
Here comes Stegosaurus. It is bigger than a bus. With its extra long neck, Brachiosaurus towers above most other dinosaurs. Here comes Mosasaurus swimming in the ocean. Pterodactyl swoops through the air at smaller dinosaurs to eat. It has sharp teeth as big as bananas. नमस्कार, माझं नाव अत्र्या सचिन जोशी आहे. मी आज तुम्हाला माशाची माशाची माहिती सांगणार आहे. मासा पाण्यात पाण्यात पोहतो, पण माशाला आपण बाहेर काढलं तर त्याचा जीव गुदमरतो. समुद्रात वेगळे वेगळे मासे असतात. काही मोठे असतात, काही छोटे असतात. इंग्री इंग्लिशमध्ये फिश म्हणतात, हिंदी हिंदीमध्ये मछली म्हणतात आणि संस्कृतमध्ये मत्स्य म्हणतात, मत्स्य. धन्यवाद. ससा रे ससा असा रे कसा, दाट असती तुझे कान, तोंडावरती मिशा छान, डोळे तुझे लाल लाल, गुबगुबीत तुझे गाल, शेपटी तुझी इवलीशी, हलवतोस अशी कशी, चाहूल लागता थोडीशी, मारतोस तू दडी कशी, असा रे कसा भित्रा तू ससा.
नमस्कार, माझे नाव आहे कबीर दीपक देसले. मी रेषा गुरुकुलमध्ये शिकतो. आज मी तुम्हाला वाघाची माहिती सांगत आहे. राष्ट्रीय प्राणी आहे. हरिण, ससा कोणत्याही प्राण्याची शिकार करतो. वाघा वाघाला राष्ट्रीय प्राणी मानले जाते, कारण वा पूर्ण जगामध्ये वाघाची वाघाची संख्या एकदम कमी आहे, म्हणून त्याला राष्ट्रीय प्राणी म्हणून ओळखले जाते. हिंदीमध्ये बाघ, म्हणतात. इंग्रजीमध्ये टायगर म्हणतात. संस्कृतमध्ये व्याघ्र असे म्हणतात.
नमस्कार, माझे नाव करिश्मा. मी आज मोराची माहिती सांगणार आहे. मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. मो मोर हा पा पांढऱ्या रंगाचा पण असतो. मोर हा पावसा पावसाळ्यात त्याचे जे पिसारे असतात ते फुलवतो.
विद्यार्थ्यांनी प्राण्यांची नावे मराठी, हिंदी, संस्कृत, इंग्लिश अशा चारही भाषांमधून सांगितली.
मोराला मराठीमध्ये मोर म्हणतात, इंग्लिशमध्ये पिकॉक, हिंदीमध्ये मोर आणि संस्कृतमध्ये मयूरः असं म्हणतात.
नमस्कार, माझे नाव आहे कियारा. आज मी तुम्हाला प्राण्यांची माहिती व सिंहाची व सिंहाची माहिती सांगणार आहे. सिंहाला मराठीत सिंह म्हणतात, हिंदीमध्ये ते शेर म्हणतात, संस्कृतमध्ये सिंह म्हणतात आणि इंग्लिशमध्ये लायन म्हणतात. नमस्कार, माझं नाव आहे वेदा सुशांत जोशी. शाळेचं नाव आहे रेषा गुरुकुल. पाण्यात राहणारे जसं काही मासे आणि शार्क आणि देवमासा आणि अजून साप, कासव, मगर.
नमस्कार, मेरा नाम शिवांजली प्रशांत मनाले. बंदर, घोडा, घोडा, ऊंट, जिराफ, हॉर्स, एलिफंट. ससा कॅ कॅरेट खातो.
पाच प्रकारचे पाय प्राणी असतात. जलचर, उभयचर, नभचर, जंगली आणि पाळीव. जंगली म्हणजे जे जंगलात राहतात. पाळीव म्हणजे जे आपण पाळतो. जलचर म्हणजे जे पाण्यात राहतात. नभचर म्हणजेच आकाशात उडणारे पक्षी. उभयचर म्हणजे पाण्यात आणि जमिनीवर दोन्ही रा दोन्हीकडे जगू शकतात, त्याला उभयचर म्हणतात. ते के खेकडा, साप, मगर, कासव.
अशा पद्धतीने प्राणी दिवस या दिवशी विद्यार्थ्यांनी सर्व प्रकारच्या प्राण्यांची माहिती जाणून घेतली आणि सांगितली.